नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये संसदीय शासन पद्धतीची ओळख याविषयी माहिती बघितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भारताची संसद याविषयी माहिती बघायची आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की state Board हे अत्यंत महत्त्वाचे असतात कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, कारण स्टेटमधूनच डायरेक्ट क्वेश्चन विचारले जातात. त्याच उद्देशाने आपण स्टेट बोर्डची series सुरू केलेली आहे. तर आपण इयत्ता 6वी आणि 7वीचे स्टेट बोर्डचे नागरिकशास्त्राचे पाठ्यक्रम संपवलेले आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता, लिंक दिलेली आहे तुम्हाला. त्यानंतर आज आपण 8वीचे नागरिकशास्त्राविषयी बघत आहोत. तर भारताची संसद याविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. मित्रांनो, polity हा विषय अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे आणि या विषयामध्ये डायरेक्ट क्वेश्चन विचारले जातात. म्हणूनच आज आपण भारताची संसद याविषयी माहिती बघणार आहोत. तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे संसद भवन आहे जे की नवी दिल्ली येथे स्थित आहे. मित्रांनो, संसदीय शासन पद्धतीत संसद महत्त्वाची असते हे आपण पाहिले. तर या पाठामध्ये आपल्याला भारताच्या संसदेचा विचार करायचा आहे. संसदेची निर्मिती ही संविधानाने केली आहे. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवरील म्हणजेच केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला आपण संसद असे म्हणतो. त्यानुसारच संसदेत राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांचा समावेश असतो आणि राष्ट्रपती भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात, परंतु त्यांना सभागृहात उपस्थित राहून विचारविनिमय भाग घेता येत नाही. त्यानंतर संसदेच्या दोन सभागृहाला आपण लोकसभा आणि राज्यसभा असे म्हटले जाते, परंतु त्यांना संसदेच्या सभागृहात उपस्थित राहून विचारविनिमयात भाग घेता येत नाही. संसदेच्या दोन सभागृहांना लोकसभा व राज्यसभा असे म्हटले जाते. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकतो की भारताची संसदेची निर्मिती ही संविधानाने केली आहे, बरोबर. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवरील म्हणजेच केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला आपण संसद असे म्हटले जाते. त्यानंतर संसदेत राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांचा समावेश असतो आणि राष्ट्रपती हे भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात, परंतु त्यांना संसदेच्या सभागृहात उपस्थित राहून विचारविनिमयात भाग घेता येत नाही. त्याचप्रमाणे संसदेच्या दोन सभागृहाला आपण लोकसभा आणि राज्यसभा असे म्हणतो. तर आपल्याला संसदेच्या दोन सभागृहांना जसे की आपण म्हटलं की संसदेच्या दोन सभागृहांना लोकसभा व राज्यसभा असे म्हटले जाते. तर याविषयी आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. पहिले आपण लोकसभा याविषयी माहिती बघू.
तर लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हटले जाते. त्यानंतर लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहेत, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असेही म्हणतात. लोकसभेच्या निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघ निर्माण केलेले आहे. मित्रांनो, हे जे ब्लू मध्ये वर्ड्स दिलेले आहे ते इम्पॉर्टंट आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जास्त फोकस करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. नंतर लोकसभेची मुदत ही 5 वर्षाची असते. लोकसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. या निवडणुका सार्वत्रिक निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. काही वेळेस 5 वर्षांची मुदत पूर्ण होण्याआधीच लोकसभा विसर्जित झाल्याची काही उदाहरणे आहेत. अशा वेळी घेतलेल्या निवडणुकांना आपण मध्यवर्ती निवडणुका असे म्हणतो. त्यानंतर लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे. नंतर लोकसभेची सदस्य संख्या संविधानानुसार ही जास्तीत जास्त 552 असते आणि आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात आलेले आहे. त्यानंतर तसेच अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधीची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करू शकतात. मित्रांनो, आपण इथे लोकसभाविषयी माहिती बघत आहोत. तर आपण काय काय बघितले तर लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह आहे, बरोबर. त्याचनंतर लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून आलेले सभागृह असतात. त्यानंतर म्हणूनच लोकसभेला पहिले सभागृह असेही म्हणतात. लोकसभेच्या निवडणुका हे भौगोलिक मतदारसंघ निर्माण केलेले असतात. लोकसभेची मुदत ही 5 वर्षांची असते, जसे की आपल्याला माहीत आहे. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. या निवडणुका सार्वत्रिक निवडणुका म्हणून आपण ओळखतो. त्यानंतर लोकसभेची देशातील लोकांच्या प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे आणि लोकसभेची सदस्य संख्या ही संविधानानुसार जास्तीत जास्त 552 असते. त्यानंतर तुम्हाला लोकसभेविषयी समजले असेल तर आता आपण राज्यसभाविषयी बघू. मित्रांनो, इथे बघू शकतो आपण राज्यसभा हे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे. त्यानंतर भारताच्या संसदेत राज्यसभा ही प्रत्यक्षरित्या निवडून येते. त्यानंतर राज्यसभा ही संघराज्यातील 29 घटक राज्य आणि 7 संघशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करत असते. नंतर समोर बघू, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या ही 550 असते. यापैकी 338 हे सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात आणि उरलेल्या 12 सदस्यांची निवडणूक ही किंवा नेमणूक राष्ट्रपती करत असतात.
आणि त्यानंतर साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा आणि सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील कामांचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या किंवा त्यांचे विशेष ज्ञान असणाऱ्या व्यक्तीपैकी काहीची राज्यसभेवर निवडणूक केली जाते. नंतर इथे महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो, राज्यसभेवर सदस्याची निवड ही प्रमाणशीर पद्धतीवर असते. राज्यसभा ही कधीही एकत्रितपणे विसर्जन होत नाही, म्हणून ते कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. मित्रांनो, हे फार महत्त्वाचे आहे. कधी कधी याच्यावर प्रश्न विचारू शकतात की राज्यसभा ही कायमस्वरूपी का मानली जाते किंवा तर ती एकत्रितपणे विसर्जन होत नाही म्हणून ती कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. आणि याच्यामध्ये दर 2 वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षांचा कालावधी पूर्ण केलेले 1 ते 3 सदस्य हे निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्याच सभासदांची निवड केली जाते. म्हणजेच टप्प्याटप्प्यानेच मोजक्या संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते. त्यानंतर आपल्याला पात्रता बघायची आहे की राज्यसभेचे मध्ये निवडून येणारे व्यक्ती यांची पात्रता काय असायला पाहिजे. तर राज्यसभेची निवडणूक लढवणारी व्यक्ती ही भारतीय नागरिक असली पाहिजे आणि तिचे वय 30 वर्षे पूर्ण असले पाहिजे. त्यानंतर लोकसभा व राज्यसभा सदस्यांना आपण खासदार म्हणतो आणि खासदार हे आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, समस्या लोकसभेत मांडतात, हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि मतदारसंघाच्या विकास कामासाठी त्यांनी विकास निधी शासन देत असते. संसदेची कार्ये. मित्रांनो, भारतीय संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभागृहाविषयी आपण माहिती घेतलेली आहे. तर आता त्यांच्या कार्यांची माहिती आपल्याला बघायची आहे. तर ते कायद्याची निर्मिती करतात, मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवतात, संविधान दुरुस्ती, त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती. तर एवढे यांचे कार्य आहे. तर हे या कार्यांची आपण पूर्ण माहिती घेऊ. पहिले कायद्याची निर्मिती. मित्रांनो, कायद्याची निर्मिती ही लोकांचे हित आणि त्यांचे कल्याण साधे व्हावे आणि संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे म्हणून संसदेला अनेक नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागली किंवा करावे लागते. त्याचबरोबर कालबाह्य झालेले कायदे रद्द करावे लागतात आणि काही कायद्यात योग्य ते बदल करावे लागतात. कायद्याच्या निर्मितीची प्रक्रिया संविधानानेच स्पष्ट केलेली आहे. त्यानुसार संसद ही आपली प्राथमिक किंवा मुख्य जबाबदारी पार पाडते. त्यानंतर मंत्रिमंडळावर नियंत्रण. मित्रांनो, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ संसदेतूनच निर्माण होते व संसदेचे त्यांच्यावर नियंत्रण असते. नियंत्रणाचे विविध मार्ग संसदेला उपलब्ध असतात. संसदेला डावलून मंत्रिमंडळ कारभार करणार नाही हे पाहण्याची जबाबदारी संसदेवर असते. त्यानंतर संविधान दुरुस्ती. मित्रांनो, संविधान दुरुस्ती ही भारताच्या संविधानात काही बदल करायचे झाल्यास संसद त्या संदर्भ निर्णय घेते. संविधानात दुरुस्ती करावयास प्रस्ताव महत्त्वाचा असतो. त्यांच्या आवश्यकतेवर संसद चर्चा करून तो प्रस्ताव स्वीकारायचा की नाही हे ठरवते. आणि त्याचप्रमाणे आपण खालील दिलेले भारताच्या संविधानात दुरुस्तीच्या काही पुढील पद्धती आहेत. जसे की पहिली पद्धत आहे की भारताच्या संविधानातील काही तरतुदी संसदेच्या सध्या बहुमताने बदलल्या जातात. त्यानंतर काही तरतुदींना मात्र संसदेच्या विशेष बहुमताची गरज असते, जसे की 2 किंवा 3. त्यानंतर काही तरतुदी संसदेचे विशेष बहुमत अधिक निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांना मान्यतेने बदलल्या जातात. लोकसभेचे अध्यक्ष. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून पण संसद ही पहिल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पहिल्या बैठकीत लोकसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात. त्यानंतर आणखी एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. आणि लोकसभेचे कामकाज लोकसभा व अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार आणि नियंत्रणाखाली चालले जाते. त्यानंतर लोकसभा भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करते आणि अध्यक्ष लोकसभेचे प्रतिनिधित्व करते. मित्रांनो, इथे बघू शकतो आपण की इथे लोकसभेच्या अध्यक्षाची आणि उपाध्यक्षाची निवड केली जाते संसदेकडून. तर आणि लोकसभेचे जे कामकाज आहे ते लोकसभा अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार चालवले जाते आणि किंवा नियंत्रणाखाली चालवले जाते. आणि त्यानंतर लोकसभा हे भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करते आणि लोकसभेचे अध्यक्ष हे लोकसभेचे प्रतिनिधित्व करते. त्यानंतर अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर अध्यक्षाने संपूर्ण सभागृहाचे कामकाज अतिशय निपक्षपातीपणाने चालवावे असतात. लोकसभेच्या सदस्यांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेष अधिकार असतात, त्यांची जपवणूक अध्यक्ष करतात. आणि सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे, कामकाजाविषयी नियमांचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे इत्यादी कामेही अध्यक्षांना करावी लागतात. मित्रांनो, आपण इथे बघू शकतो की संसद ही लोकसभा अध्यक्षाची निवडणूक करते आणि उपाध्यक्षाची निवडणूक करते आणि लोकसभेचे अध्यक्ष हे लोकसभेचे प्रतिनिधित्व करते. त्यानंतर लोकसभा ही भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करत असते. नंतर समोर राज्यसभेचे सभापती. मित्रांनो, संसद हे राज्यसभेचे सभापतीची पण निवडणूक करत असतात. राज्यसभेचे संपूर्ण कामकाज सभापतीच्या नियंत्रणाखाली चालवले जाते आणि भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. मित्रांनो, याबद्दल क्वेश्चन विचारू शकतात की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात किंवा भारताचे उपराष्ट्रपती यांची राज्यसभेचे सदस्य म्हणून त्यांची कार्य स्पष्ट करा. याविषयी UPSC मध्ये क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो, तर यावर तुम्ही जास्त फोकस करा. त्यानंतर राज्यसभा सभापतींना सभागृहात शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, सदस्यांना बोलण्याची संधी देणे इत्यादी कार्य करावी लागतात. तर संसद कायदे कसे तयार करते?
याविषयी आपल्याला माहिती बघायची आहे. आपल्या देशात संसदेला कायदे करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे, बरोबर. आणि कायदा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धत स्वीकारण्यात येते, त्या पद्धतीला आपण कायदा निर्मितीची प्रक्रिया असे म्हणतो. आणि कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो आणि या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हटले जाते. मित्रांनो, इथे बघू शकतो आपण की आपल्या भारत देशाने संसदेला कायदे करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि कायदा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धत स्वीकारण्यात येते, तर त्या पद्धतीला आपण काय म्हणतात तर कायदा निर्मितीची प्रक्रिया असे म्हणतात. आणि कायद्याचा कच्चा मसुदा हे प्रथम तयार केला जातो, त्यानंतर त्या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हटले जाते. तर संसदेच्या सभागृहात सादर केली जाणारी विधेयके हे मुख्यतः दोन प्रकारची असतात. पहिली अर्थविधेयक आणि दुसरी सर्वसाधारण विधेयक. तर विधेयकांचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी ते पुढील प्रक्रियामधून केली जाते. तर समोर बघूयात, त्यामध्ये पहिले वाचन, दुसरे वाचन आणि तिसरे वाचन अशी प्रक्रिया येते. तर आपण पहिले वाचन बघू. पहिले वाचन ही प्रक्रिया संबंधित खात्यांचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो व विधेयक मांडताना त्यांचे संपूर्ण थोडक्यात स्पष्ट करतो आणि याच विधेयकांचे पहिले वाचन असे म्हणतात. दुसरे वाचन दोन टप्पे असतात. पहिल्या टप्प्यात विधेयकांचे उद्दिष्टावर चर्चा होते. त्यातील सदस्य विधेयकाबद्दल आपले मत व्यक्त करतात. विधेयकांचे समर्थक विधेयकांच्या बाजूने मत मांडतात, तर विधेयकांची उणिवा व दोष स्पष्ट करतात. सभागृहात विधेयकावर चर्चा झाल्यानंतर गरज भासल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जाते. विधेयक निर्दोष व्हावे म्हणून सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवते. त्यानंतर वाचनाच्या दुसऱ्या टप्प्यात सुरुवात होते. या टप्प्यात विधेयकावर कमलावार चर्चा होते. सदस्य दुरुस्तीच्या सुचवू शकतात किंवा त्यानंतर त्यावर सभागृहात मतदान घेतले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी काही स्वाध्यायाचे क्वेश्चन दिलेले आहेत, तर ते तुम्हाला सोडवायचे आहे आणि आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.